वेताळ बुवाच्या नावानं चांग भलं.
निळ्या आकाशात चंद्र उमगला, पडल्या भक्तांच्या गाठी भेटी, निशिगंधाच्या फुलल्या पाकळ्या आम्ही उधळिल्या वेताळ बुवांसाठी. वेताळबुवा प्रतिष्ठान चिंचवडगाव आलेल्या सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. चिंचवडमध्ये आपल्याला दोनच गोष्टी खूप आवडतात, एक वडाची हवा आणि दुसरे आमचे वेताळ बुवा. चिंचवडमध्ये दोनच देवस्थान फेमस, एक मोर्या बाबा आणि दुसरे आमचे वेताळ बाबा.
अध्यक्ष माननीय श्री चंद्रकांत भाऊ आरसूळ, उपाध्यक्ष माननीय श्री बप्पा शिंदे.
अरे असं कुठलं गाव नाही जिथं वेताळ बुवांचं नाव नाही. चिंचवडमध्ये दोनच गोष्टी फेमस, एक चापेकरांचा वाडा आणि दुसरा आमच्या वेताळाचा गाडा बगाडा.
भूतांचा राजा वेताळ बुवा माझा.
अरे कापल्या जरी नसा माझ्या तर उधळ होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी छाती माझी तर मूर्ती दिसेल फक्त वेताळ बुवांची. मरण आलं तरी चालेल पण ते ऐटीत असावं, इच्छा फक्त एकच, पुढच्या जन्मी वेताळाचं भक्तच असावं.
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
वेताळ बुवांच्या नावानं चांग भलं.
झाली गर्दी दरबारात, लोटला महापूर भक्तांचा, उधळतो गुलाल चहू दिशांनी, होतो नामघोष वेताळ बुवांचा.
अरे सगळीच मंडळी म्हणतात आमची हवा आमची हवा. अरे यांना वेताळ नगरात दाखवतो तुम्हाला वेताळ बुवा.
अरे, असं कुठलं गाव नाही जिथे वेताळबुवांचं नाव नाही. चिंचवड म्हणले की वेताळबुवा येणारच आणि वेताळबुवा म्हटलं की राडा तर होणारच.
वेताळ बुवाच्या नावानं चांग भलं.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, उजेड असा पडला नवा, दाही दिशेला झाला गवगवा, फक्त आमचं नावच बास, वेताळ बुवा, वेताळ बुवा. करू नका नाद आमचा, वैऱ्याचा तो कर्दन काळ आहे. वेताळ बुवा प्रतिष्ठान म्हणजे धूर आणि जाळ आहे, धूर आणि जाळ आहे. मंडळाचं नाव आमच्या काळजाच्या पार आहे. वेताळ बुवांचे भक्त आम्ही, स्वतःच तलवारीची धार आहे, स्वतःच तलवारीची धार आहे.
बजा, बजा, बजा.
दरारा आमचा, रुबाब आमचा, एकेकाला धाक आहे. वेताळबुवा प्रतिष्ठान या चिंचवडचं नाक आहे, या चिंचवडचं नाक आहे.
वर पाचची, वर पाचची, वर पाचची.
आलेले पाहुणे मंडळी यांचं मी आभार मानतो की माझ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त सर्वांनी उपस्थित राहिलात.